तर बघा काय माहिती आहे, PM Shri शाळांमध्ये विषयनिहाय पदभरती, 17 शाळांचा समावेश. राज्यातील PM Shri शाळांमध्ये मुख्याध्यापक शिक्षकांची वर्गनिहाय विषयनिहाय पदे भरण्याचे निर्देश महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने दिले आहेत. नियुक्त करण्यात येणारे मुख्याध्यापक शिक्षक 4 ते 5 वर्ष संबंधित PMC शाळेमध्ये नियमित राहतील असे स्पष्ट करण्यात आलं आहे. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलं आहे. त्यानुसार केंद्र शासन पुरस्कृत PMC योजनेअंतर्गत राज्यातील 824 शाळांची निवड करण्यात आली आहे. या शाळा उत्तम गुणवत्तेच्या दृष्टीने मार्गदर्शक असतील अशा पद्धतीने विकसित केल्या जाणार आहेत. तर 22 एप्रिल रोजी केंद्रातील केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव अनिल कुमार सिंघल यांच्या अध्यक्षतेखाली हैदराबाद येथे आढावा बैठक झाली. त्यात PM Shri शाळांमध्ये मुख्याध्यापक शिक्षकांची रिक्त पदे भरण्यास सूचना देण्यात आल्या आहेत. PMC शाळातील मुख्याध्यापक विद्यार्थ्याच्या गुणवत्तेच्या दृष्टीने आवश्यक शिक्षकांची पदं भरणं असं स्पष्ट करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.